बीडीओला निलंबित करा, बीडीओला निलंबित करा. पालकमंत्री साहेब, न्याय द्या.
स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण नऊ वाजून पाच मिनिटांनी संपन्न झाला आहे. यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत सुरू असताना जिल्ह्यातील विविध भागातील नागरिकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी आत्मदहन करणाऱ्या नागरिकांना ताब्यात घेतले. आत्मदहन करणाऱ्यांमध्ये काही महिला व पुरुषांचा समावेश होता. यावेळी पोलिसांसह जिल्हा प्रशासनाची चांगली तारांबळ उडाली. पालकमंत्र्यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार रावल यांनी उपस्थित नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत महाराष्ट्र शासनाच्या विविध शासकीय योजनांची माहिती दिली. त्यानंतर जिल्ह्यातील विविध विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरस्काराचं देखील वितरण करण्यात आलं.
भारतीय स्वतंत्रतेच्या एकोणऐंशीव्या दिनानिमित्त आयोजित सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनींसह जिल्हावासियांना स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. मैंने ढूंढा बहुत वो जहां ना मिला, मैंने ढूंढा बहुत वो जहां ना मिला, मेरे वतन जैसा ना ना कोई आसमां मिला. पवित्र अशा भारत भूमीला शतश नमन करतो. आज अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी भारताने इंग्रजांची गुलामगिरीच्या बेड्या तोडत स्वतंत्रपणे आपला तिरंगा झेंडा फडकवला होता. या स्वतंत्र लढ्यात आपल्या जिल्ह्याचेही योगदान मोठे आहे, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे.
राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपला महाराष्ट्र शासनाची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है.
यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजिज शेख, महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक अमित दगडे पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, प्रांताधिकारी रोहन कुवर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.